नमस्कार, आज आपण बघतोय dudhi भोपळ्याचे थालीपीठ. तर त्यासाठी मी dudhi भोपळा घेतला एक आणि तो अर्धा कट करून घेतला, अर्ध्याच ह्याचे बनवायचे आहेत. आणि मग त्याला सोलून स्वच्छ धुवून किसून घ्यायचा व्यवस्थित किसणीवरती. dudhi भोपळा किसून झाला की त्या त्यानंतर गाजर टाकायचं थोडंसं, त्यानंतर टाकायचं लसूण आल्याची पेस्ट, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन छोटे चमचे बेसन पीठ. त्यानंतर काही मसाले टाकूया, थोडी हळद टाकायची, त्यानंतर लाल तिखट टाकायचं, हिरवी मिरचीचा ठेचा पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, पण लहान मुलं नाही खात त्यामुळं मी टाकला नाही. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर टाकायचं यामध्ये चवीनुसार मीठ. आता हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही ज्वारीचं पण पीठ घालू शकता असेल तर आणखीन हेल्दी बनवण्यासाठी. त्यानंतर थोडासा ओवा क्रश करून टाकला आणि आता याचं मीडियम असं बॅटर बनवून घ्यायचं. त्यासाठी थोडं थोडं पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर आपण डोशाचं बनवतो बॅटर त्या पद्धतीचं बनवा, जास्त पातळ नको, मीडियम असं दाटसर. तर आता बॅटर तयार आहे. तर एक नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे गॅसवर, मीडियम गरम झाला की तेल टाकायचं. तेल थोडं पसरवून बॅटर टाकून घ्यायचं चमच्याने आणि चमच्याच्या मदतीने थोडं थोडं हळूहळू असं व्यवस्थित हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे बॅटरला. खूप जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही बनवायचं थालीपीठ. तर वरून थोडं तेल सोडायचं आणि एका बाजूने चांगलं शिजवून घ्यायचं. एका बाजूने शिजल्यानंतर मग दुसऱ्या बाजूने पण असंच छान सोनेरी कलर येतपर्यंत शिजवून घ्यायचं. आता दोन्ही बाजूंनी चांगलं खमंग असं शिजवून घेतलं की मग हे एका प्लेटमध्ये काढायचं. तुम्ही मुलं खात नसतील dudhi भोपळा तर मुलांच्या टिफिनला पण हे देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी पण हे बनवू शकता. तर पाहू शकता मस्त असं एक आता थालीपीठ तयार झालं. आता बाकीचे पण आपण असेच बनवून घेणार आहे. तेल टाकायचं आणि बॅटर टाकून चांगलं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि मग दोन्ही बाजूंनी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बनवायला पण अगदी सोपे आहे आणि झटपट असे बनवून तयार होतात आणि हेल्दी पण आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि recipe आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तर हे तुम्ही लोणच्यासोबत दह्यासोबत पण खाऊ शकता. भेटूया नेक्स्ट recipe बरोबर लवकरच. धन्यवाद.